नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भिवरी पाठारवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आणि भिवरीचं सोन्या अं, ही जोडी पळाली. गट क्रमांक तेहतीसमध्ये खुल्ला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, आता सेमी क्रमांक पाचमध्ये कडेने गाडी लागली होती आणि मित्रांनो, अं, गाड्या जेव्हा सुटल्या तेव्हा सर्व गाड्या समान होत्या, परंतु मित्रांनो, जशी निकाल रेषा जवळ आली तशी bakasur ने आणि सोन्याने जबरदस्त स्पीड लावला आणि कडेने गाडी सेमी पास करून गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, जबरदस्त असं स्पीड लागला आहे. एस टी सी लाईव्हवरती जाऊन सेमी क्रमांक पाच तुम्ही पुन्हा जाऊन बघू शकता. आणि मित्रांनो, कबीराची आज हार झाली, परंतु कबीरासुद्धा गटाला जबरदस्त पाळला, सेमीलासुद्धा चांगला पाळला. पुढच्या मैदानात नक्कीच कबीरा कमबॅक करेल. तर मित्रांनो, bakasur आणि सोन्याला तसेच फायनलसाठी पात्र झालेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.